हे बघा, कपिला गाय. नमस्कार मंडळी, कशा आहात? त्या काही काल आम्ही ना गाय आणली, कपिला गाय. अशी काळा कलर आहे तिचा, कॉफी कलर. किती छान आहे बघा. आता तिला अजून पंधरा दिवस टाइम आहे, पण मला वाटतं पंधरा दिवस नाही घेणार, ते आठच दिवस घेईल. छान अशी आहे, अशी सुंदर वाटते गाय. छान अशी गाय आहे बघा ही, नाही का? कपिला गाय आवडली का तुम्हाला? कसली भारी आहे. तब्येत बिब्येत छान आहे तिची, एकदम मस्त मस्त आहे, मस्त. आता पंधरा दिवस अजून तिला बच्चा यायला बाकी आहे. पंधरा दिवसांनी बघा तुम्हाला दाखवल तिचा बच्चा कसा होतोय ती. कसलाय मस्त कलर बिलर, सुंदर अशी कपिला आहे. कालच आणली.